नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय महाटॉक्स. हिवाळी अधिवेशनाचा आजचा सातवा दिवस आहे. आपण जर पाहिलं तर पहिल्याच दिवशीपासून विरोधक जे आहेत ते विविध शेतकऱ्यांचे मुद्दे असतील, विद्यार्थ्यांचे मुद्दे असतील यावरून आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज देखील अशाच पद्धतीचं आंदोलन जे आहे हे विधिमंडळाच्या पायऱ्यांवर सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली खरं तर हा आंदोलन जे आहे हे विधिमंडळाच्या पायऱ्यांखाली सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. विद्यार्थ्यांची थट्टा सरकार करत असल्याचं त्यांचं मत जे आहे ते त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. सरकार देत आहे आश्वासनं खोटी, प्रत्येक परीक्षे पेपर फुटीचा देखील जो मुद्दा आहे तो यावेळी स्वतः विरोधकांनी उचलल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. शेतकऱ्यांच्या मुद्द्याला घेऊन रोहित पवार देखील आता आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यासोबत sachin ahir असतील किंवा इतर जे काँग्रेसचे नेते असतील किंवा शिवसेना उबाठा गटाचे नेते असतील ते देखील या ठिकाणी आहेत. बंटी महाडिक देखील या ठिकाणी आहेत, ravindra dhangekar आहेत. असे विविध विरोधी पक्षातले नेते जे आहेत ते आता विधानसभेच्या पायऱ्यांवर आपल्याला आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. बॅनरबाजी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केली जाते आहे. द्राक्षांचा मुद्दा जो आहे तो खरं तर या ठिकाणी रोहित पवार यांनी उचललेला आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहतोय तर कढई या ठिकाणी आणण्यात आलेली आहे आणि वडापाव वड्याचा जो तळायचा जो या प्रक्रिया जी आहे ती विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे या ठिकाणी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर अशा पद्धतीचं आंदोलन जे आहे ते विरोधकांकडून सातत्यानं पहिल्याच दिवशीपासून करण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर आपण जर पाहिलं तर विरोधक जे आहेत ते विविध मुद्द्यांवर या ठिकाणी आक्रमक होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. अजित पवारांनी जे पीएचडीच्या विद्यार्थ्यांची थट्टा केली होती त्या विरोधात देखील आक्रमक पवित्रा जो आहे हा सध्या विरोधकांकडून घेतला जात आहे आणि सरकारला खडेबोल जे आहेत ते सुनावले जात आहेत. त्यासोबत विविध प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना देखील विचारले जात आहेत. आपल्याला हे आंदोलन जे आहे ते आपण पाहिलेलं आहे. असं हे आंदोलन जे आहे हे विरोधकांकडून रोज विविध मुद्द्यांवर आंदोलन जे आहे हे विधिमंडळांच्या पायऱ्यांवर होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान अशाच व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.